स्वागतम सुस्वागतम. प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक एक ऑगस्ट मराठी साहित्याला क्रांतीची ऊर्जा स्रोत देणारे थोर साहित्यिक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी वल्गना करणारे आणि भारताला स्वातंत्र्य मिळवून देणारे बाळ गंगाधर टिळक यांची आज पुण्यतिथी. या दोन्ही महामानवांना अभिवादन करण्याच्या हेतूने आयोजित या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आपल्या विद्यालयाचे प्राचार्य, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय श्री सतीशजी गवले सर यांनी स्वीकारावं अशी मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना विनंती करतो. कार्यक्रमाचे अध्यक्ष, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर यांना नम्र विनंती आहे की त्यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि लोकमान्य टिळक यांच्या प्रतिमेचं पूजन करून आजच्या या कार्यक्रमात सुरुवात करावी. प्रिय विद्यार्थी मित्रांनो, व्यासपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय गवले सर, व्यासपीठावर उपस्थित विद्यालयाचे उपप्राचार्य माननीय अडसोडे सर, पर्यवेक्षक द्वय श्रीपादजी दंडे सर, प्रकाशजी तायडे सर आणि लक्ष्मीकांत शेटे सर या सर्व मान्यवरांचं मी विद्यालयाच्या वतीने शब्दसुमनांनी स्वागत करतो. आणि आजच्या या कार्यक्रमाचा दिनविशेष आणि एक थोर महामानव जे होऊन गेले त्यांची जयंती पुण्यतिथी साजरी करण्याच्या हेतूने आपण एकत्रित आलो आहोत. यांच्या जीवनावर प्रकाश टाकण्यासाठी मी आपल्या विद्यालयाचे पर्यवेक्षक माननीय श्री लक्ष्मीकांत शेटे सर यांना निमंत्रित करतो.
देश देवता माता सरस्वती, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या विद्यालयाचे प्राचार्य माननीय सतीशजी गवले सर, उपप्राचार्य माननीय आरसुडे सर, पर्यवेक्षक द्वय आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी दोन महामानवांना अभिवादन करण्याकरता एकत्र आलो आहोत. हे जे दोन तळपते सूर्य आहेत यांचा योगायोग असा आहे की आज एक ऑगस्ट आणि या एक ऑगस्ट एकोणीसशे वीस या साली एक सूर्य हा मावळलेला आहे आणि एक सूर्य हा उदयास आलेला आहे. आपल्याला माहिती आहे, एका सूर्याने भारतीय स्वातंत्र्य चळवळीकरता भरपूर असं योगदान दिलं, तर दुसरा जो सूर्य आहे त्या सूर्याने संयुक्त महाराष्ट्र चळवळीकरता योगदान दिलं. असे आजचे हे दोन्ही महामानव म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. अण्णाभाऊ साठे यांचं जर आपण शिक्षण पाहिलं तर यांचं शिक्षण हे अतिशय कमी दिवसाचं हे झालेलं होतं. आणि एकीकडे जर आपण पाहिलं लोकमान्य टिळकांचं जर शिक्षण पाहिलं तर यांचं शिक्षण हे बी ए, एम ए आणि एल एल बी पर्यंत त्यांनी पूर्ण केलेलं आहे. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी आपली शरीर संपत्ती कमवण्याकरता प्रचंड मेहनत केली, प्रचंड व्यायाम केला. असं म्हणतात की ते आठ आठ तास पोहण्याचा व्यायाम करताना हातामध्ये भाकरी घेऊन पाण्याच्या खाली राहत असत आणि ती भूक लागल्यानंतर तीच भाकरी खायची आणि त्या पाण्याच्या आतमध्येच ते राहायचं. इतकं बलदंड शरीर, इतका व्यायाम त्यांनी त्या ठिकाणी केलेला होता. म्हणजे जर आपण दोघांची तुलना केली तर आपल्या असं लक्षात येतं की हे दोन सूर्य दोन वेगवेगळ्या टोकाचे आहेत. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा जर विचार केला तर यांचा संस्कृत या भाषेवर प्रचंड अभ्यास होता. गणित या विषयाचे ते प्राड्य प्रा अभ्यासक होते. त्याचप्रमाणे जी प्राच्यविद्या आपण म्हणतो, जी ज्योतिषविद्या म्हणतो, त्या ज्योतिष्य विद्येमध्ये सुद्धा त्यांनी अशा प्रकारे प्रावीण्य मिळवलं होतं की ज्या वेळेस संपूर्ण जगाला जी पंचांग निर्मिती करण्याकरता जी समस्या भेडसावत होती, म्हणजे सूर्याचं भ्रमण, पृथ्वीचं भ्रमण आणि चंद्राचं भ्रमण याच्यावरती आधारित जे कॅलेंडर असतं, जे मराठी पंचांग असतं, या पंचांगामध्ये कुठेतरी डिफरन्स यायला लागला होता आणि हा डिफरन्स कोणत्या रीतीने भरून काढता येईल हे संपूर्ण विश्वाला मार्गदर्शन करण्याचं काम हे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे जे करेक्शन ज्याला म्हणतो आपण, करेक्टेड टाइम जो करावा लागतो, एका वर्षानंतर एक सेकंद, दोन सेकंद, एक पळ, दोन पळ, याचा सगळा हा गोषवारा त्यांनी त्या ठिकाणी मोठ्या ग्रंथामध्ये तो मांडला. आणि ते त्या ठिकाणी त्यांनी एक मोठी ज्योतिष्य शास्त्रावर जे अभ्यासक मंडळी आहेत प्रत्येक गावागावातली, यांचं एक मोठं संमेलन घेतलं आणि त्या संमेलनामध्ये ती त्रुटी समजावून सांगितली आणि त्याच्यावर आधारित पुढे पंचांगामध्ये ती त्रुटी त्यांनी दुरुस्त केली पंचांगकर्त्यांनी. आणि त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन दाते पंचांगालाच टिळक पंचांग असं म्हटलं गेलं आणि हे टिळकांचं जे ओरायन आहे याला त्या ठिकाणी मान्यता मिळालेली आहे. म्हणजे आपण एका वेळेस जर पाहतोय तर लोकमान्य टिळक हे संस्कृत, गणित, प्राच्यविद्या या सर्वांचे प्रचंड अभ्यासक होते. तर दुसऱ्या ठिकाणी जर आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा विचार केला तर अण्णाभाऊ साठे हे दलित, कामगार, शोषित वर्गाचं प्रतिनिधित्व करणारे, त्यांच्यावर झालेल्या अन्यायासाठी, त्यांच्यावर झालेल्या शोषणाच्या विरोधात त्यांच्यावर झालेल्या जे वेगवेगळे अन्याय आहेत याचं कुठेतरी त्यांच्या मनामधली धुसमस्ती आग ही समाजापर्यंत नेण्याचं आणि ते करण्याचं कार्य हे अण्णाभाऊ साठे यांनी केलं. अण्णाभाऊ साठे यांचं जर आपण जीवनचरित्र पाहिलं तर एक गरीब कुटुंबातला मुलगा पुढे वडिलांसोबत त्याला मुंबईला जावं लागलं. वडील वारल्यानंतर मुंबई सोडून परत गावाकडे आला. गावाकडे कुटुंब गावाकडेच राहिलं आणि या एकट्या व्यक्तीला मुंबईमध्ये जावं लागलं. गिरणी कामगार म्हणून ते त्या ठिकाणी राहिले आणि या गिरणी कामगाराने जो अशिक्षित होता, ज्याने शाळा केवळ काही दिवसाची शाळा केलेली होती, त्याने स्वतःच्या बळावरती मेहनत करून आपलं प्रचंड लेखन साहित्य, वाचन साहित्य वाढवलं आणि त्याने लावण्या लिहिल्या, कादंबऱ्या लिहिल्या, कथा लिहिल्या. त्यांची जगप्रसिद्ध लावणी आहे माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, हे तुम्ही ऐकलं असेल. म्हणजे लावणीच्या माध्यमातून फकीरा नावाच्या कादंबरीमधून त्यांनी वेगवेगळ्या दलित समाजातील, शोषित समाजातील ज्या पिढ्यानपिढ्या इंग्रज समाजाने ज्यांच्यावरती गुन्हेगार म्हणून शिक्का मारलेला आहे, अशा समाजामधले असलेला मनामधला वनवा हा पेटवण्याचं काम, त्यांच्या व्यथा मांडण्याचं काम त्यांनी त्यांच्या साहित्यामधून केलं. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी काय केलं तर यांनी सुद्धा प्रचंड असा भगवद्गीता, या भगवद्गीतेवरती गीता रहस्य नावाचा एक मोठा ग्रंथ लिहिलेला आहे. म्हणजे दोघांचा जर विचार केला आपण तर एक एका टोकाला आहे तर दुसरा दुसऱ्या टोकाला आहे. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची जर आठवण आपण काढली तर आपल्याला संत गजानन महाराज, शेगाव येथील संत गजानन महाराज यांच्या संदर्भात सुद्धा आठवण येते की त्या गजानन महाराजांच्या सोबत त्यांनी सुद्धा व्यासपीठ त्या ठिकाणी एकत्र भूषवलेलं होतं आणि गजानन महाराज यांनी त्यांना मंडालेच्या तुरुंगामध्ये भाकरी नावाचा प्रसाद त्या ठिकाणी पाठवला होता. भाकरी आणि पिठलं प्रसाद त्या ठिकाणी पाठवला आणि असं म्हणतात की गजानन महाराज यांचीच कृपा होऊन लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी गीता रहस्य नावाचा कर्मयोग सांगणारा असा भगवद्गीतेवरचा मोठा ग्रंथ त्यांनी त्या ठिकाणी मांडलेला आहे. एका व्यक्तीला जर आपण पाहिलं तर त्याला संपूर्ण आयुष्यामध्ये या संपूर्ण जनमानसामध्ये चळवळ उभी करताना आपल्याला पाहता येतं. भारतीय असंतोषाचे जनक ज्यांना म्हणतात, ज्यांना लोकमान्य या टिळक, लोकमान्य या उपाधीने ज्यांना गौरवण्यात आलं, असे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आणि एकीकडे अण्णाभाऊ साठे, हे दोन टोकाचे दोन सूर्य आपण जर पाहिले तर यांच्या जीवनापासून आपल्याला बरचसं काही घेण्यासारखं आहे. आणि मित्र हो, आपण सुद्धा त्यांच्यापासून प्रेरणा घेतली पाहिजे की आपण आपल्या अभ्यासामध्ये मन रमवलं पाहिजे आणि आपली धर्माप्रती जर निष्ठा जागृत असेल तर आपण सुद्धा कोणतं कोणतं कार्य करू शकतो. नुसती विद्वत्ता कामाची नाही, त्याला धर्मसत्तेची सुद्धा जोड असली पाहिजे. हे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी दाखवून दिलेलं आहे. गणेश उत्सवासारखे उत्सव, शिवजयंतीसारखे उत्सव त्यांनी या जनमानसात उभे करून इंग्रज साम्राज्याच्या विरुद्ध जनमानसामध्ये एक ज्योत पेटवण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. एवढं बोलतो आणि आपण सुद्धा त्यांच्यापासून प्रेरणा घ्यावी. आपल्या मनामध्ये सुद्धा एक ज्ञानाचं स्फुल्लिंग पेटवावं आणि त्याचा उजेड आपल्या आजूबाजूच्या समाजाला मिळावा ही अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो.
धन्यवाद सर. विद्यार्थी मित्रांनो, लोकमान्य टिळकांना लोकमान्य ही पदवी कशी मिळाली याचं एक छोटं उदाहरण तुम्हाला मी सांगतो. सहा वर्षाचा सश्रम असा कारावास मंडालेच्या तुरुंगामध्ये त्यांना देण्यात आला होता आणि सहा वर्षाची त्यांची कारावासाची शिक्षा पूर्ण झाल्यानंतर लोकमान्य टिळक जेव्हा बाहेर पडणार होते कारागृहाच्या, त्यावेळेस त्यांना मंडालेच्या त्यावेळेस त्यांना रिसीव्ह करण्यासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जनसमुदाय निर्माण झालेला होता, एकत्र आलेला होता. त्यावेळेस काही सोशल मीडिया नव्हता, प्रिंट मीडिया होता, तरी उत्स्फूर्तपणे मोठ्या संख्येने त्यांना रिसीव्ह करण्यासाठी लोक एकत्र आले होते आणि त्यानंतर लोकमान्य ही पदवी बाळ गंगाधर टिळक यांना बहाल करण्यात आली होती. त्यानंतर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर दीड दिवस शाळेमध्ये गेलेले आहेत अण्णाभाऊ साठे. त्यांच्या दीड दिवसाच्या शाळेच्या अभ्यासाच्या भरोशावर पस्तीस कादंबऱ्या, एकोणावीस लोकनाट्य, अनेक लावण्या त्यांनी लिहिलेल्या आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, भारतासह इतर सत्तावीस देशांमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य जे आहे ते प्रकाशित झालेले आहे. किती गौरवाची गोष्ट आहे आपण सगळे समजू शकतो. यानंतर कार्यक्रमाचा शेवटचा टप्पा आभार प्रदर्शन. आभार प्रदर्शनासाठी मी सौ अनिल मॅडम यांना निमंत्रित करतो.
वाणी, अनमोल ज्यांची वाणी, प्रभावी विचारांची लेखणी, लोकशाहीर म्हणून कीर्ती इतिहासाच्या पानोपानी, असे अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती. सार्वजनिक उत्सवातून सामाजिक एकात्मतेची जाणीव करून देणारे स्वातंत्र्य सेनानी, पत्रकार, थोर समाजसेवक लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची आज पुण्यतिथी. टिळक हे स्वराज्याचे पहिले आणि प्रबळ पुरस्कर्ते, भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे एक मजबूत जहालवादी नेते होते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य माननीय श्री सतीशजी गोले सर यांनी अध्यक्षस्थान स्वीकारलं, त्याबद्दल या ठिकाणी मी त्यांचे आभार व्यक्त करते. तसेच कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते सन्माननीय श्री शेटे सर यांनी या ठिकाणी दोन महापुरुषांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकला, आपल्याला त्यांच्याविषयी अभ्यासपूर्ण अशी माहिती सांगितली, त्याबद्दल मी त्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करते. तसेच व्यासपीठावर उपस्थित असलेले उपप्राचार्य माननीय श्री अडसोडे सर यांचे सुद्धा मी या ठिकाणी आभार व्यक्त करते. तसेच पर्यवेक्षक माननीय श्री दंडे सर, तायडे सर हे सुद्धा कार्यक्रमाला उपस्थित राहिले, कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करते. तसेच कार्यक्रमाचे आयोजक माननीय श्री कुलकर्णी सर यांनी अतिशय अल्प वेळामध्ये हा कार्यक्रम घडवून आणला, त्याबद्दल मी त्यांचेही आभारी आहे. तसेच माननीय श्री पवार सर यांनी पूर्ण वेळ कार्यक्रमाचे शूटिंग घेतले, त्याबद्दल मी त्यांचेही या ठिकाणी आभारी आहे. तसेच माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा हा छोटासा कार्यक्रम अतिशय शांततेत ऐकला, त्याबद्दल मी तुमच्या या ठिकाणी कौतुक करते. सर्व शिक्षक, प्राध्यापक वृंद, बंधू बंधू भगिनी व कर्मचारी हे कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांच्या या ठिकाणी आभार व्यक्त करते व अध्यक्षांच्या वतीने हा कार्यक्रम संपला असं जाहीर करते.